मुंबई महापालिका निवडणुकीच्या मतदार यादी संदर्भात आता धक्कादायक माहिती पुढे आली आहे. मुंबईच्या मतदार यादीमध्ये दुबारच नाही तर 103 वेळा 4 व्यक्तींची नावं असल्याचं मतदार यादीमधनं दिसतंय. मुंबईमध्ये तब्बल 4,33,000 व्यक्तींची नावं एकापेक्षा अधिक वेळा मतदार यादीमध्ये नोंद आहेत. 4,33,000 व्यक्तींची नावं वारंवार नोंदवली गेल्यामुळे अशा डुप्लिकेट मतदारांची संख्या ही जवळपास 11 लाखांवरती जाते. मात्र या दुबार मतदारांची आता फोटोसहित यादी पालिकेकडे प्राप्त झाल्यामुळे ऑफिसमध्ये बसून दुबार मतदारांवरती काम केलं जाणार आहे. वॉर्डमध्ये दुबार मतदार आहे की नाही हे फोटोग्राफ मतदार यादी टॅली करून वॉर्डमध्ये अधिकारी कर्मचारी पाहणार आहेत. 10 डिसेंबरपर्यंत पालिकेचे कर्मचारी हे BLO कोणाच्याही घरी जाणार नाहीत. सध्या 10 डिसेंबरपर्यंत दुबार मतदारांचं परिशिष्ट 1 भरून घेतलं जाणार नाही. मतदान केंद्र निहाय यादी ही 22 डिसेंबरला जाहीर केली जाणार आहे.
आपल्याकडे असलेला उपलब्ध जो डेटा आहे त्याच्या अनुषंगाने फोटो कम्पेअर करून त्यामध्ये ॲक्च्युअल दुबार किती आहेत याची ऑफिस एक्सरसाइज करून जे ॲक्च्युअल दुबार आहेत तर त्यांची यादी बनवायची आहे आणि त्यानंतर त्या गृहभेटी देऊन त्यामध्ये त्या मतदाराकडून तो कुठे मतदान करणार आहे याबाबतचं परिशिष्ट एक भरून घेण्यात येणार आहे.